एक बंद
वाघ आला का तुझ्याकडं?
काय आलंय?
वाघ पाठीला येणे त्यांच्या तळ्यात वाघ आहे.
कोणाच तळ्यात?
रुखा मावशीच्या तळ्यावर बसलाय वाघ. ते काय आलाय तुपल्या मम्मीच्या तळ्यावर?
म्हणजे आत्ता कि किती वाजता? ऐ खाते काय कच्चं मटण?
मटणावर मटणावर तुटून पडली.
कच्चं मटण खाते काय?
आठ दिवस झाले पोरायला मटण नव्हतं.
होय बिया, कच्चं खाते काय मटण?
हो. खाते त्याला काय होते?
त्याला काय होतंय?
हम्म.
इकडं माझ्याकडे
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मम्मीनी आणलाय किराणा.
बहिणीचे पैसे काढायला गेले होते त्या माया देवा भाऊचे पैसे.
हम्म.
देवा भाऊनी मला पंधराशे दिले होते.
किराणा घेऊन आली काय?
पंधराशेत मग आता हे काय पहा ना, एवढा किराणा आणलाय.
हम्म.
आता किराणा एवढा आणलाय तुमच्या घरात काय खरंय का लेखाचं सुनाचं?
काय झालं काय नाही?
हा काय झालं काय म्हणजे मग पंधराशे आता मला दिले होते देवा भाऊन. फोन नेला होता.
लाडक्या बहिणीचे का?
हा
लाडक्या बहिणीचे पैसे आले ते?
हा लाडक्या बहिणीचे पैसे आले होते मला पंधराशे रुपये देवा भाऊचे.
प्रिया झोपली.
आणि तिला काय झोपायचंच काम आहे, काय करते तरी ती. आता ही गाठण मारलेली दिव्या सोडू लागती का ग? ए पुरी
हो.
सोडू लाग बरं मला एवढी गाठण ही काय सुटना बाया, सोडती का? अरे मला पंधराशे रुपये भेटले होते देवा भाऊचे.
हां,
आबाई नातीला दोन पुढे आणले.
तन्नूला आणले काय?
हा शिवबाळाला आणि मॅगी आणल्या शिवबाळाला.
हम्म.
तुला सांगते मेहंदी माझ्या डोक्याला, हे कोलगेट तुम्हाला, हे मसाला हवा खेव मसाला
किराणा नव्हता सकाळी, बरं झालं आणला, जाऊन दे.
आणि आबा खे निरमा पावडर, आबा खे या शॅम्पूच्या शॅम्पूच्या पुढे.
माझ्याकडे पैसे नाहीत मम्मी सध्या. मी आता ते कारखाना बंद आहे ना, मग आता ड्युटी जवळ चालू होत नाही.
आता जवा तो कारखाना चालू होईल तवा तो पगार चालू होईल.
हो ना.
आणि ते पगार चालू झाल्यावर वाली राहतात का काय काय नाही राहतात ना.
नाही नाही. हम्म.
हा मला धरून घ्या बाबा. हे बेसन पीठ आणलंय तो बायकोला,
मित्रांनो, तर मम्मीने आणलाय किराणा. विषय काय झाला होता, सकाळी माझ्याकडे नव्हते पैसे.
हे तेल आणलंय. आता तुझ्याकडे पैसे नव्हते म्हणून तर मला हे आणायची बारी ना. आणि चिकन तर पहिलं लागत आहे. आबा एक किलो आणलंय, एक किलो चिकन.
एक किलो आणलं.
हा दोनशे वीस रुपयाचं. याच्यात माझ्या शिवला आणलंय.
मित्रांनो, तर मम्मीने आणलाय सगळा किराणा आता.
आणि याच्यात मित्रांनो मैत्रिणींनो पाग मै फजिती काय सांगा लेकाला सुनाला. आबा की असं आण आणू द्यावं लागत आहे. आबा की हळदीची पुडी, आबा की तेलाची बाटली, हे पावडरचा हे बिस्किटचा पुडा, पावडरचा डबा नाही, हे बिस्किटचा पुडा आहे.
सगळं आणलंय काय?
आबा की डाळ, यांना डाळम भात लय लागती. असे डाळम भात खातेत मला हे राशन पुरून द्यायना.
मम्मी काय करते? जेवण करून राहिली का मम्मी?
जेवते बाबा, सकाळपासून जेवले नव्हते.
माझी तब्येत खराब आहे आज थोडी. टावेल घेतला अंगावर, लय गरम राहिले, वातावरण पावसाच झालेलं आहे.
म्हणलं तीनशे रुपयाचं मटण आणा म्हणे, दोनशेचं आत्ता आणलंय, अजून शंभरचं सांगितलंय. बिर्याणी करायची आणि तब्येत खराब आहे,
तू खाशील ना, खाशील ना तू पोटाला पिसळली ना तू.
आणि तब्येत खराब आहे म्हणे.
मला काल बोंबलाचे तुकडे दिले नाही दोन तीन मित्रांना हिने, त्याच्यामुळे हिला म्हणलं खाय चिकन दर्शी.
अरे घर पहा ना किती बादा बादा गळले त्या पावसाने.
तर आमचं आहे ना पावसाने इकडचं घर आहे जरशी चांगलं, पण इकडं
इकडे घर किती गळालेत बघा ना, बादा बादा.
इकडं मम्मी ते झोपत असतेच. तर इथं हे बा पावसाने ना पाणी सांडत, इथून पाणी गळालेलं आहे सगळं. पत्र्याचं घर आहे, देवारच्या घरात गळालेलं आहे आणि इथं पण गळत आहे.
खाली साफ ना, खाली दाखव ना.
तर मम्मी तिथं झोपत असते. तर काल रात्री पाण्या पावसाची खूप हाल झालेली आहे मम्मी त्यांची. मी तर तिकडं पलीकडच्या घरात झोपत असतो.
अरे पलीकडे देवाऱ्याच्या घरातच गळलंय.
असं झालंय हाल चालू आहेत, काय सांगू तुम्हाला.
देवाऱ्याच्या देवाऱ्याच्या घरात म्हण,
हे पहा इथं
देवाऱ्याच्या घरातच गळलंय ना.
इथं पाणी सांडलेलं आहे सगळं. इकडं देवार आहे आपला. तर असा विषय आता बघू पुढं करून नीट त्याला थोडं काही तुमचा सपोर्ट असला तर. होय मम्मी?
करू त्याला नीट वाकडं म्हणा, तुमचा सपोर्ट असलं तर.
ऐ खाते काय कच्चं मटण?
मटण मटणावर तुटून पडली मी.
कच्चं मटण खाते काय?
आठ दिवस झाले पोरायला मटण नव्हतं.
होय बिया, कच्चं खाते काय मटण?
हो खाते त्याला काय होते.
त्याला काय होतंय?
हम्म.
इकडे माझ्याकडे
तर मित्रांनो आता साडेचार वाजलेले, झोपेतून उठलो, आता थोडं झोपलो होतो. पाऊस चालू आहे बाहेर, पावसाच्या आवाजाने लगेच जाग आली मला. हिने ठेवलेली भांडे वगैरे बाहेर पावसात पाणी भरण्यासाठी. काय करू राहिली?
पाणी पाणी भर भाऊ.
तुला अक्कल आहे का? पावसात सर्दी बिर्दी होईन ना. ओय
ना ना तुम्ही आणा इकडं.
हा मला वड हो त्याच्यात, तुझा तू भिजन मला भिजव. बाई हिला कसं लहान लहानपण सुचलंय हा पोरीला हिला.
आणलं.
आईने आंबे आणलेत. आई आले आता गावून. आई दहा पंधरा दिवसापासून व्हिडिओ मध्ये दिसत नसन तुम्हाला. आई गेली होती गावाला.
माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई, माझी आई आली, माझी आई गावाला गेलती पंधरा दिवस.
आईने चिकन आणलंय आणि मम्मीने चिकन आणून ठेवलंय. आता दोन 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 चिकन झाले.
आई माझी मायेचा सागर, तिनं दिले जीवाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचं उपकार. आई माझी मायेचा सागर, तिनं दिले जीवाला आकार.
आंबा खायला.
धरे पिया, आईने चिकन आणलंय आणि मम्मीने आणलेलं, ते आता दोन दोन चिकन झाले. याची काय कर, बिर्याणी कर,
मी काय नाही करीत, मी भिजू राहिले.
कर ना याची बिर्याणी कर.
हा.
धर पाऊस आग, धर ना धर ना.
उद्या रविवार आहे.
हे पहा मित्रांनो, हिला कसं येडीचे बाबा हे इथं
उद्या रविवारापर्यंत
आवर नाही पिया, धर ना
अगं पावसात कम भिजत ये, अगं पावसात कम भिजती व्हाय ना इकडं सर्द्या फिरद्या होत्यांना.
धर ना, होईन घरात तर ठेवून एवढं, धर ना.
अबे वाढली ना, हिला झालं का शिजत नाही घालतो.
तर मित्रांनो आता वाजले पाच, पाऊस उघडलाय. पहा वातावरण कसं झालेलं आहे. आईन ते बसलेत बाहेर मस्त, आई गप्पा आणि ती मम्मी संग. लई दिवसापासून आलेली आई, पंधरा दिवसापासून गेली होती तिकडं, लई दिवसातून आलेली आई.
आलेली लय दिवसापासून.
आणि पिया करतीये मसाला,
गॅस कमी करा ना तेवढा.
मसाला वाटीत आहे पिया,
काढीत आहे.
मसाला काढीतीये.
तुम्हाला काय मटण खायची काय झाली का? हाडू राहिली थोडं बरोबर राहिली.
इकडं चिकन शिजलेलं आहे. याच्यात काय आहे ग?
त्यात पण त्याची
याच्यात वेगळं आहे, त्याच्यात वेगळं आहे. तर पिया काय पिसाळ्यावानी झालेली आहे मटण खायला.
काळा मसाला, काळा मसाला काढू राहिले. तुम्हीच दाखवायले, तुम्हाला सुधर नाही काय बोलू राहिले तुम्ही.
कसं काय ग?
काळा मसाला वाटू राहिली ना, आई लय दिवसापासून आली.
मग किती दिवस झाले आई आलेली?
मग आलेली नाही मी आज.
आज आली म्हणजे किती दिवस झाले तिकडे गेले आणि इकडे आले आपल्याकडं.
हा, मग तुम्ही काय म्हणले?
मग किती दिवस झाले आलेली म्हणलं, म्हणजे तिकडे किती दिवसाची गेली होती ना, आज एवढ्या दिवसातून आली म्हणलं. म्हणजे तू चुकलं, माझं काय नाही चुकलं.
तुमचं तुमचं तुम्ही चुकलेले याच्यामध्ये.
तू चुकीची आणि मी बरोबर आहे.
तुमचा इतिहास चुकीचा काढलेला आहे.
तो आज चुकीचा आहे इतिहास, तो हा भूतकाळ चुकीचा आहे.
बघा मिरच्या बस का इतक्या
अय पियाला तिखट नको करू बरं का.
भागवणीलाच बसेल तुम्हाला आखाडाच्या महिन्यात. थांबा.
नको येडी, मला आहे ना लय भूक भूक लागलेली. मग दुपारी आहे ना फक्त दोन चपाती खाल्लेली आहेत मी.
बिर्याणी नाही खायची?
का बरं?
बिर्याणी करायची अजून.
मी बिर्याणीच खाणार आहे, भाजी थोडीच खाणार आहे.
मग त्याच्यामुळेच मी तिखट करू राहिले जादा.
बरं बरं कर मग.
तुम्ही काय करू राहिले मग?
बसत आत्तावर थोड्या वेळ.
आणि आई तो इथं खायला येतो
मग
आहे ना.
मग करू लागतो स्वयंपाक तुला.
मग काय होईल जिजता?
तुझी शिंका तो जर केला तर
मी करूच राहील ना.
कर मग.
तुम्ही या इथं खायला.
मित्रांनो आता वाजले सहा आणि पिया करीत आहे बिर्याणीची तयारी. झाली का नाही बिर्याणीची तयारी?
झाले नाही काय फोडणी दिली?
फोडणी दिली पण खडा मसाला आणायला सांगितला होता पियाने मला. काय खडा मसाला आणलेला नाही मी. बिगर खडे मसाल्याची होईन का आता पिया बिर्याणी?
नाही.
हम्म?
हा हा
इकडं चालली भाजी.
भाजी लय मस्त झाली.
तिखट केली काय?
हम्म, मग तिखटच भारी लागते अहो.
लय तिखट, मला तिखट आवडत नाही ना ग.
तुम्हाला भात आहे ना मग.
भात एकदम छान छान कर बरं का भैया.
अहो ते तांदूळ भारीतले, त्याच्या त्याला जादा तेल टाक लागत आहे.
टाक ना मग, टाकायचं तुझ्या पद्धतीने जेवढं लागेल तेवढं.
किती टाकू? पाच पळ्या टाकल्यात आता.
हो बाद झालं मग. तुझ्या म्हणणं अजून टाकायचं तर अजून टाक, मी काही म्हणलोय का तुला?
अजून टाकणार आहे मी.
पण क्वालिटी म्हणजे क्वालिटी झाली पाहिजे. हां, हॉटेल नाही खोलायचं, पण क्वालिटी प्रिय प्रियाची क्वालिटी कळली पाहिजे मला.
हॉटेल खोलायचं काय? असे रांगात का म्हणून लहान लेकरं
मग आता काय करती तू, बिर्याणी करून राहिली, मग आता मी काय करू?
पाय पाय भूत मळू राहिले काय बिर्याणी खायचं आहे.
<laughs> हा ना. चल मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो आता बिर्याणी झाली का, कशी करते प्रिया प्रिया बिर्याणी कशी नाही.
होईल होईल.
बिर्याणी झाल्यानंतर भेटू चला. तर मित्रांनो, हिने मग स्वयंपाकाच्या टायमाला काही ऐकलेलं नाही आहे. तिने काय केलं माहिती आहे का, अर्धा किलो तांदळाला ना एवढं पाणी टाकलं.
ए, किती खोटं बोल राहिले तुम्ही, तुम्हालाच नाही माहिती तांदूळ किती.
अर्धा किलो तांदूळ होते ते, अर्धा किलोपेक्षा थोडे जादा असतील, आणि तो पाणी मरणाचं टाकलं त्यात, चव जर टिकत म्हणजे ती चवच लागणार नाही त्याची काही, माहिती आहे का?
नाही नाही नाही. हा हा मग काय करायचं?
मग आता काय खावंच लागेल, गायाच्या खाली सोडावं लागेल ते, काय सारखं.
मग सारखं मग सोडा ना मग.
चांगलं मी सांगत होतो, मला कळत असतं बिर्याणीचा अंदाज, हिला मी चांगलं सांगत होतो, नाही नाही मी करते मी करते.
मी थोडे म्हणले, मी तुम्हाला म्हणले ते करा, तुम्ही सांगतो
कारण मग मी तुला सांगत होतो चांगलं, एवढं पाणी टाक तेवढं टाक हे कर.
ते तसं मला आवडत नाही, माझ्या मनाने मी करीत असते.
काय म्हणलं तू, मी थोडंफार सांगितलं, मग काय चुकी झाली का मित्रांनो त्याच्यामध्ये?
मग तुम्ही करायचं ना, चुकी होऊन देण्यापेक्षा स्वतःनेच करायचं.
चांगलं सांगू राहिलो मी.
मग तुम्हाला मी सगळं मटेरियल देत होते का?
मटेरियल काय आता ते केले सगळी चवची चव घालून टाकली, सगळी बेचव करून टाकलं ना.
येस
आता म्हणती आता काय तूच कर, खाईन मी जशी झाली तशी. काय
मोठा मुंबईचा नाही तर पुण्याचा नाही तर
मम्मी ते काय करतेस बाहेर?
हाय मित्रांनो, हाय, how are you? Like द्या, सबस्क्राईब करा. हाय.
मग ऐकायला पाहिजे होतं थोडंसं पिया.
हो जा बाबा, नाही ऐकायचं मला, काय करायचं घ्या करून.
चालेल का मित्रांनो, लगेच डायरेक्ट नाही ऐकायचं म्हणते ही पोरगी.
ऐकायचं नाही मला, काय करायचं ते घ्या करून बिंदास. एवढी मोठी उभा आहे तुमच्या पैसे.
आता काय करणार आहे मी आता, खावाच लागेल मला जसं केलं स्वयंपाक तसं. काय उपाशी तर नाही बसू शकत.
बसा बसले तर.
तुला काय आहे, तू खाशीन पिशीन बसशीन निवांत.
मग मी एवढ्या वेळ तिथं उभं राहून स्वयंपाक केलाय, भाजी केली, कांदा भाजला, मसाला काढला, मिरच्या मिरच्या एवढं केलं.
बरं केलं बाबा, धन्य आहे रे बाबा.
मग मग कमून नाही खाणार मी?
हा काय बाबा मी
मी तर खाल्लंच पाहिजे, पाहिलंच.
बरोबर
जे काम करतं ते राबत.
खरं आहे, तोच खरं रे बाबा. बघा मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते सांगा मला कमेंटमध्ये.
तर मित्रांनो आता वाजलेले साडे दहा, जेवण वगैरे झाले. तर मम्मी काय करते?
मोबाईल बघती.
मम्मी बसली, जेवण वगैरे झाले. पाठी झाले का जेवण?
बाबा वाघ आला का तो ऐकत?
हा एकदम मस्त. काय आलंय?
वाघ पाठीला हिने त्यांच्या तळ्यात वाघ आहे, रोखा मावशीच्या तळ्यावर बसलाय वाघ.
कोणाच तळ्यात?
ते काय आलाय तो आपल्या मम्मीच्या फोनवर
म्हणजे आत्ता किती किती वाजता?
त्यांनी आता पाठीलाय. आणि आज आज काल काल आलेला आहे तर धरलाय त्यांची, धरला नाही जाळी त्याचा
म्हणजे आज आलाय का काल आलाय का आत्ता रात्री आलाय? ते पोलिसांनी लावलं का जाळ
तळ्याच्या येणार आहे.
तर मित्रांनो आमच्या मावशीच्या गावाला आलाय वाहक. आता त्यांचा फोन आलाय, साडे दहा वाजले तर.
बिबट्या आलेला आहे, माझ्या फोनवर आलाय, पाठीलंय.
अरे बिबट्याला काय पिल्लू असतं
हा का?
हा, म्हणजे त्या बिबट्याला पिल्लू पण आहे.
काय? पिल्लू दे ते दाखव ना,
माझ्या मोबाईलवर रेकॉर्डिंग दाखवली ना,
हा का?
बघ ना तू तुझ्याकडे पाठील.
रेकॉर्डिंग पाठवली त्याची, व्हिडिओ पाठवला व्हिडिओ.
बरं बरं. तर मित्रांनो आता कसा वाटला व्हिडिओ कसा नाही सांगा. जेवण वगैरे झाले तर आता मी एडिटिंग करतो मोबाईल आपलं ते सॉरी व्हिडिओ एडिट करतो. तर बाय बाय म्हण नाही.
आई आलेली गावावरून.